नमस्कार, welcome back to my channel Mommies and. तर आजचा व्हिडिओ असणार आहे की मी लंचसाठी गुडियाला काय देते आहे. मी आज कोणतीच रेसिपी बनवून दाखवणार नाही आहे, जे की मी लंचमध्ये गुडियासाठी बनवलेले आहेत. दुधी घालून बनवलेली मूगडाळची खिचडी, त्याच्यानंतर हे मेथीचे अनेक शेपमध्ये बनवलेले पराठे. आणि हे असं करण्याचं मागचं कारण असं की आपण लहान मुलांचं जेवणाचं ताट आहे ना, जेवढं आपण सुंदरतेने ते बनवतो ना, तर मुलांना खाण्याचं आकर्षण होतं, त्यांना खाण्याची इच्छा होते, ते स्वतःहून खायला शिकतात किंवा लागतात. तर मग इथं वेगवेगळ्या शेपचे मी पराठे बनवले आहेत. जसं की गुडी आता स्कूलमध्ये जाते म्हणून तिला या गोष्टी कळतात, त्याच्यामुळे तिला पण छान वाटतं की असंसुद्धा शेप्सने आपण जे खातोय ते शेप्स आहेत. मग ती इंटरेस्टफुली कशी खाते मी तुम्हाला ते पुढे दाखवणारच आहे. आणि पौष्टिकतेमध्ये आहे की मी थोडंसं ते पराठ्यांना तीळ लावली आहे, जेणेकरून आता हा जो पावसाळा चालू आहे त्यामुळे थंडावा खूप असतो वातावरणात, तर मग जेणेकरून शरीरात थोडं गरमाहट होईल. तर इथं मी थोडंसं सॉस घेतला आहे, काही ज्यूस घेतलेला आहे. तर मग चला गुडियाला भेटूया. हाय गुडिया, कशी आहेस तू?
Hi, Mama. I'm fine.
अरे वा, आज जेवायला काय तुझ्यासाठी? मम्माने काय बनवलंय?
I did.
हे काय आहे?
Kitty.
खिचडी. ओके. आणि हे काय आहेत?
I did.
पराठे. तुला आवडतात ना पराठे खूप खूप? से यस. हां, हार्ट शेप कुठे आहे याच्यामध्ये? Show me. Which shape?
I did.
Very good. इथं ठेवा पुन्हा. आता मला स्क्वेअर दाखवा. Where is the square? Square. अरे वा, काय हा? Which shape?
Kiwe.
Which shape Babu?
Kiwe.
Square.
Where?
गुडिया, आता मला सर्कल शेप बघू, दाखव. कोणता शेप आहे?
And turtle.
Which shape?
Turtle.
Okay. आता कोणता शेप आहे? Which shape?
Triangle.
Triangle आहे की नाही? तर मग आता तुला कोणता पराठा खायचा? आधी कोणत्या शेपचा खायचा तू सांग. सर्कल. ओके. आणि कशासोबत खाणार?
Dutch.
Sauce. असं फिरवून घेऊया ताट. हा, ओके. खाऊन बघू. जोजो पण जेवणार आहे तुझ्यासोबत?
Yes.
हां.
कशी झाली बाबू खिची? छान आहे.
छान.
गरम आहे का ग?
नाही.
नाही ना, खा. आवडली? खिचीचा कलर कोणता आहे ग?
येलो.
येल्लो आहे. अरे वा, आवडली. हे सगळं फिनिश करणार आहेस तू?
हा.
आणि सगळे पराठे खाणार आहेस तू?
हा.
अरे वा, हे सगळं फिनिश केल्यावर तू काय होणार आहेस?
प्लम.
अरे वा, आणि ज्यूस कोणत्या कलरचा आहे ग गुडिया?
ऑरेंज.
अरे वा, पे. अरे आंबट आहे.
आंबाचे गो.
ओ नो, <laughs> थोडं थोडं प्या. Okay Okay.
okay. पण त्यांना देत खावा तर आपण खाऊ. कुठे सांगते, कुठे सांगते? चला तर आपण त्यांना ते खाऊ.
सॉस लाव की, सॉस लाव की त्याला बाबू.
आम्ही विसरून गेलो होतो.
असं का? <laughs> आवडलं बेटा तुला?
हा.
छान छान बनवते मम्मा.
हा.
अरे वा, तू हेल्दी खातेस का? अच्छा, आणि पिझ्झा बर्गर कधीतरी खातेस ना?
नो.
अरे बापरे, हेल्दी नसतं पिझ्झा? मग हेल्दी काय असतं? अरे वा, स्क्वेअर ना.
ठीक.
आणि खिची कोण खाणार? ओके.
तुझा वेट काय?
हां, थोड्या वेळात.
तुला वेट.
पराठा जास्त आवडलेला दिसतोय गुडियाला.
तुला आपण आर्टिक करू.
ओके
तुला.
चलो, सगळ्यांना देणार आहेस तू?
येस.
अरे वा, अरे बापरे, कोणाला दिलंस?
दोरूला आणि बेबीला.
बेबीला पण दिलंस? ते खातील का पण?
हा.
खाणार आहेत का?
ओळख काय करतो?
थोडासा ज्यूस पिऊन घ्या, थोडासा ज्यूस प्या. मम नाही, ज्यूस. अरे <laughs> ओके.
थोडं आपण किती खाऊ? नाही, बट्टू बट्टू.
बट्टू आहे का? नाईस. <laughs> बट्टू नाही ते, बॉटल गार्ड म्हणतात त्याला, म्हणजे दुधी. हेल्दी खिची आहे ना ती. तू कशी होणार?
तुला
स्ट्रॉंग. अरे वा.
तुला आपण टेंगल ते खातो. नाही, आलती पण.
ओके बाबू, हार्ट कोणत्या कलरचा असतो? ओके, जोरात बोल की मग.
ले.
अरे वा.
एक.
हां.
टम टम.
<laughs> चला त्यांना सांगा आता मी जेवते, भेटू पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
डॉट म्हणे. मला जेवायचं होतं पूर्ण.
ओके, पूर्ण जेव की मग.
तू
खेळायचं नाही बाबू, जेवायचं. चलो बाय करो, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय बाय. आम्ही नेक्स्ट वन.
बाय.